श्री पांडुरंग स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री पांडुरंगाय नमः. ओम नमो जी उदारा, ओम नमो जी मयुरेश्वरा, महामंगला अगमलहरा, सर्वांग सुंदरा गणपती. अंगी सिंदुराचे भूषण, भाली शोभो मृगलांछन, दोंदील तनच गजवदन, दुर्वांकुर मस्तकी. तू रिद्धिसिद्धीचा नायक, मंगलदाता विनायक, तू अर्पेणेचा बालक, मंगल माझे करावे. हे सर्वांग सुंदरे सरस्वती, तू श्वस श्वेतवसना आद्य ज्योती, मम जीवाग्री करुण वसती, स्तोत्र वदवी अमोघ. तुझ्या कृपेचा महिमान आगळे आहे सर्वाहुन, मुकाही वदे वेदांत ग्रहण, पंगुलंघी पर्वता. ऐशी तुझी गाजते कीर्ती, प्रचिती द्यावी मजप्रती. हे कविजनांचे ध्येयमूर्ती, अंत माझा पाहू नको. आता वंदन सद्गुरुराया, श्रीरामदास सदया, लेकरावरी करुणदया, कोड कौतुक पुरवाहे. आता वंदू सिद्ध महंत, जे क्षमा शांतीचे कोश सत्य, जे कबीर अवतार साक्षात साईबाबा शिर्डीचे. ज्यांचे घेता दर्शन, पापाताप पळेल दैन्य, ते नरदेहाधारी भगवान, पगवतो मजी सर्वदा. आता वंदू सज्जना तैसच श्री गुरु वामना, माता पितरा विद्वज्जना, तैसेच अवघ्या भाविकांसी. हे चंद्रभात तटविहारा, हे सच्चिदानंदा सर्वेश्वरा, हे चराचर व्यापका उदारा, सर्वाद्या विश्वपती. हे केशव केशिमर्दना, हे माधवा मधुसूदना, हे भक्तमानसरंजना, पांडुरंगा रुक्मिणीपती. तू मत्स्य कस्य वराह नरहरी, वामन परशुराम अवतारी, कृष्णबद्ध बलकलंकी यापरी, नाना रूप धरलीस. जैसे जैसे भेटती भक्त, तैसा तू नटसी अनंत. वेदाहीश लागला अंत, तुझा बापा नारायणा. मत्स्य होनी शंखासुरा, त्वामर्दिले रमावरा, दंतावरी धरिली धरा, वराह अवतारी पांडुरंगे. निजभक्त रक्षण्यासाठी स्तंभी प्रगटला जगजेठी, हिरण्यकश्यपू उठा उठी, वदिला उदर विदारून. वामन होऊन बळीस त्वा घातले पाताळासी, अभिमान होता क्षत्रियसी, निवटिला भार्गव रूपे तो. दशिग्रीव लंकानाथ, कुंभकर्णादी इंद्रजीत, दशरथाचा होऊन सुत सुवेळाचली मर्दियेले. कंस शिशुपाल वक्रदंता त्वा वधिले कृष्णनाथा. बौद्धोनिया आता बसलास येथे भीमातटी. करावया पतितोद्धार हा त्वदीय अवतार साचार. पुंडलिके विटेवर उभे केले तुझ लागी. जगदारंभापासून भक्त तुझे गाती गुण. तू भक्तवत्सल परिपूर्ण ब्रीद गाजते पांडुरंगा. प्रल्हाद कयाधुसुता पर्वतावरून लोटता त्या ठाई संयरक्षिता तू झालासी दीनबंधू. सुधन्वा भक्त निर्वाण तप्त तैली ताकता जाण केलेस त्याचे संरक्षण महिमा वाणू कोठवरी. शबरी भक्तणी प्रेमळ तिने उष्टे बदरी फळ अर्पण केले सोज्वळ भावचित्ती धरुनी. त्या बदर फळाप्रती त्वा सेविले रमापती. रामायणी त्वदीय कीर्ती ही गायिली वाल्मिके. जटायू नळनीळ अंगदा त्वा तारिले गोविंदा. महाबळीस आनंदकंदा केले सिकिरे चिरायू. निज नाम महिमा अद्भुत दाविला तू जगतात. शिळा राम नामांकित तरत्यक्य झाला सागरी. लंका घेतली वानरा हाती ऐसा तू प्रताप ज्योती. हे रामचंद्रा रघुपती माझी उपेक्षा करू नको. नंदग्रही नंदनंदना अगम्य लीला नारायणा केल्यास गोकुळ वृंदावना गोप गोपी उद्धराया. श्री यशोदा नंदराणी करिता संकष्टी व्रत जाणी तूच गणनाथ होऊनी मोदक अवघे भक्षिले. जननीचा मोह हरावया मुख पसरुनी देवराया. विश्वरूप दाविले तेठाया यशोदेसी विठ्ठले. कालिया मर्दईला यमुना तिरी करनकाग्री धरिली गिरी. पेंद्याची बुरशी भाकर परमादरे सेविलीस. धेनुवत्स गोपगण हरण करिता चतुरानन दुसरे तैसेच निर्माण केले आपल्या मायेने. हमामा घालुद हुंबरी रंजविल्या व्रजसुंदरी. कुजवना भीतरी षण्मासीची करुणी निशा. भीमार्जुन युधिष्ठिर जे पंडुराजाचे कमच कचमार त्यांचे साह्य निरंतर केले सिकी कमलनाभा. द्रौपदी पांडवांची कांता भीष्म शिबिरा प्रती जाता पादरक्षा घेऊन अनंता गडितियेचा झालासी. सांडून पंचपक्वान्न विदुराचे सेविले त्रकदान्न तू भक्तवत्सल दयाघन.
श्री मुरारी पुरुषोत्तमा द्रव स्थापिला अढळपदा, तू परम उदार गोविंदा, भक्तांच्या वारिस आपदा, दर्शन भावे श्रीहरी. खजामीळ पापराशी त्वा उद्धरिल्या ऋषिकेशी, सुवर्णपुरी सुदाम्यासी दिदलीस नारायणा. अपरोक्ष ज्ञान भांडार उद्धवा दिदले साचार, मूळ येता अक्रूर मथुरे गेलास अधोक्षजा. नाना मते नाना पंथ जरी जगती अस्तित्वात, परी अवघ्यांचे सार सत्य एक तूच अससी की. निज भक्तांच्या संरक्षणा नाना रूपे कमलवदना, धारण करून मनकामना पूर्ण केल्यास तयांच्या. ज्यांना संमत शैवमत ते तूच म्हणती उमनाथ, वैष्णव वदती लक्ष्मीकांत, यवन इलाही बोलती. चष्मे जरी भिन्न भिन्न परी प्रकाशी न प्रक फरक जाण, तैसा तू रुक्मिणी रमण म वंदसेव्य सकलासी. क्षेत्रे अपार भूमीवरी परी अज्ञा ठिकाणी तू हरी. विश्वनाथ होऊनी काशीपुरी पूजा घेजी भक्तांच्या. तूच ओंकार केदार सोमनाथ सर्वेश्वर, त्र्यंबकराज कर्पूरगौर घृष्णेश्वर तूच पै. महंकाल कालातीत तू मल्लिकार्जुन नागनाथ, वैद्यनाथ गिरिजाकांत गोकर्ण रामेश्वर तूच पै. अमृतवाहिनीचे तीर तू मोहिनी राजनिर्धारी, श्री ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी निजकृपये पूर्ण केलीस. अयोध्या गोकुळ वृंदावनी तूच अससी चक्रपाणी, आलास देवा द्वारकाहुनी डाकुरी भक्ता कारणे. बिलवडी करवीरा उदुंबर माहूरवाडी गाणगापूर, येथे अत्रीचा होऊन कुमर निजभक्तांना भेटसी. मैलार मालेगाव जेजुरी माया कांची व्यंकटगिरी, ऐशा क्षेत्रा तूच हरी वससी अनंत रूपांनी. आब्रह्मसंबापर्यंत तूच एक रुक्मिणीकांत, तूच सगुण गुणातीत माय बापा विठ्ठला. घटाच्या ठिकाणी तुझे अस्तित्व चक्रपाणी, तूच अनंत होऊनी जग आणिले साकार. जडमूढ जीवा कारण तू देवा झालीस सगुण, अनंत लीला दावून निजभक्तीसी लाविसी. ते हे रुपडे मनोवर गळा घवघवीत तुळसी हार, सर्वांग श्याम सुंदर कटीकर धरियेले. पायतळा शोभते वीट वरी आपण उभा नीट, बहु आतुरते पाहे वाट आपुल्या भक्तवरांची. कासे पीत पितांबर मस्तकी शोभे मुकुट थोर, दृष्टी गोजिरी निसाग्र, भाली कस्तुरे विराजिते. पुष्पहार नाना जाती, आपाद देवा तुझ्या रुळती, सन्मुख उभा मारुती, कर संपुटे जोडून. पुंडलिके उपकार केला, म्हणून तुझा लाभ झाला, त्या पंढरी क्षेत्र मला पांडुरंगे विठाबाई. जय देवाची यासाठी वृंदावनी तू जगजेठी, प्रगटोनिया उठा उठी तदीय कांता जीवविली. कबीराचा वेणू न शेला, त्वा बाजारी ओपिला, दर्शन तुलसी दासला दिदले तू मनुपाजन. जनाबाईचे दळण दळिले, नामदेवग्रह साकारिले, पंत दामाजी स्तव भले धरिले रूप महाराचे. निवृत्ती ज्ञानेश सोपान, तुझे भक्त निर्वाण, तूच एक पतित पावन जगत्रयी विठ्ठला. मीराबाईस देता विष, ते तू सेविलेस श्रीनिवास, साह्य केले विशेष भक्त चोख्याचे नारायणा. जुनागडीचा नरसी मेहता, नागर ब्राह्मण तत्वता, त्याचा मुलीस आहेर नेता, तूच झाला पांडुरंगा. पिपाजी नानक सु सूरदास, तूच आवडती विशेष, सजीव केले कमालास आपुल्या कृपा प्रसादे. तेरडोकीचा कुंभार, भक्त गोरोबा महाथोर, त्या कीर्तने फुटती कर थोटेपण हरपले. न कळता मांजरीची पिले अव्यात जळाली साची, तै राखा कुंभाराची बाणी राखिली दीनबंधो. बैसोनिया माळावरी पाखरे राखिली श्रीहरी, अरण्यगामा भीतरी भक्त सावत्या कारणे. गरुडावर बैसुनी लहुळी केलेस प्रयाण, ज्ञानकथोनी समाधान केलेस कूर्मदासाचे. तुकोबाचे अभंगासी रक्षिले इंद्रायणीसी, साधू शेख महम्मदास श्रीपुरी तू भेटलास. कान्होपात्रा भजन करिता त्वा उद्धरिले अनंता, धामणगावचे बोधल्या करता अनंत लीला केल्यास. भक्त संतोबा पवार यात्रेस येता साचार, चंद्रभागेस आला पूर तै मगर झालासी. ऐशा अनंत भक्तांप्रती त्वा तारिले श्रीपती, तुझ वानिता निश्चिती वेदचारही भागले. पार तुझा स्वरूपाचा कोणाही न लागला साचा, मग तेथे दासगणूचा पाडकाय अधोक्षजा.
हे कमलनाभा, हे कमलकांता मनमोहना, कालिया कालमर्दना, कारण्य सिंधू केशवा, गोपीप्रिय गोपरंजना, गोकुलवासी दयाघना, गोवर्धन द्वारदाणना, गोरक्षका गोविंदा. हे शेषशयना श्रीधरा, सर्वसाक्षी सर्वेश्वरा, सर्वाध्या श्यामसुंदरा, क्षीराब्धिवासा जगतपती. हे पंढरीशा पांडुरंगा, पापमोचना प्रपतुंगा, पांडप्रिया श्रीरंगा, पाठ माझी राखणे. तू जगद्वंद जगदाधार, तू जगच्चालक जानकीवर, अजातशत्रू प्रियकर, हे अधोक्षजा तूच की. हे पांडुरंगे विठाबाई, अंत माझा मुळी न पाही, निजचरणी ठाव देई, ह्या अनाथ गुणकारणे. जननी जनक त्राता पाता, तूच एक पंढरीनाथा, ओंकार रूपा अनंता, पायदावी मजलागी. तुझे कराया पूजन, साहित्य आणू कुठून, तुझ्या व्याप्ती वाचून, वस्तू नुरली नारायण. आता हे घननीळ, प्रेमाश्रू माझे हेची जल, तेणे तव पदे सोजवळ, प्रक्षालीन पांडुरंगा. चंदन माझी येथे भक्ती, मी तुझ लावितो रमापती, मन्मरूप सुमनाप्रती, मान्य करी रे गोविंदा. मायेचा दावितो धूप, मोहरूप जाण दीप, क्रोधा कर्पूर साक्षेप, जाळून तुझ ओवाळितो. त्वन्नान्न हे पक्वान्न, त्याचा दावितो नैवेद्य जाण, तो सेवोनी तुष्टमान, व्हावे तुवा पांडुरंगा. प्रार्थना पूर्वक नमस्कार, तुझ मी करतो वरचे वर, करी करुणेची पाखर, देवाधिदेवा मजवरी. माझी इच्छा पुरविणे, अशक्य नाही तुझ कारणे, दारी मी घेतले धरणे, आता परते लोटू नको. पापा ताप आणि दैन्य, माझे करा अवघे हरण, चिंतातूर माझे मन, न राहो देवा कदापि. सदा असावी आनंदी वृत्ती, भजनी तुझ्या राहो प्रीती, क्लेश नूपजे कदाचित्ती, कवणाचाही पांडुरंगे. नरदेहासी येऊनिया, जावो न तुझा दासवाया, धावण्या धाव पंढरी राया, निष्ठुर कदा होऊ नको. जे जे माझे भाषण, ते ते देवा तुझे भजन, तैसे हिंडणे फिरणे जाण, प्रदक्षिणा माय बापा. मी हीन दीन अज्ञानी, परिसंग्रहा ठेवा चक्रपाणी, तुझ्या पदरी बांधलो जाणी, आता न बरे वाईट म्हणे. माझे काही अशुभ होता, तुझे नावी जाईल समर्था, पांडुरंगा रुक्मिणीकांता याचा विचार करावा. लेकराची अवघी आळ, माता पुरवितो तत्काळ, तैसा तू हे घननीळ, कोड माझे पुरविते हो. सज्जनांचा उद्धार, केल्यान नवल साचार, मजसारिखा पापागर उद्धरिल्या होय कीर्ती. तू धरिले नामाधिनाम, आपणासी पतित पावन, याचे करुनी स्मरण उद्धार करा लवलाही. देवा तुझे करता स्मरण, नारद तुंबरे धरिले मौन, शेषही भागला जाण सहस्रमुखे असून. ऐसा तू अनिर्वाच्य अचिंतन, सर्वसाक्षी रुक्मिणीकांत, सर्वाद्य सर्वातीत, ओम नमोजी विठ्ठला. हे सर्वेश्वरा गुणधामा, हे महामंगला पूर्णकामा, संतजनांच्या विश्रामा, पांडुरंगा माझे आई. या स्तोत्रास देईवर की जो पठण करील निरंतर, त्याचे करावे त्रिताप दूर, सगुण भेटी देऊनिया. स्तोत्र भावे वाचिता नित्य, बद्धही होतील मुक्त, धनहीन श्रीमंत होतील विठ्ठल कृपेने. निपुत्रिकासी संतान होईल याचे केल्या पठण, भावे करिता संरक्षण, भूतबाधा निमेल पै, आरोग्य देईल रोगियासी. हे पांडुरंग स्तोत्र जपल्यास अल्पायु जीवासी शतायुत्व होईल. हे स्तोत्र केवळ पंढरी, वर्ण्यविषयी हा श्रीहरी, उभा अक्षर विटेवरी, पद्यरचना ही चंद्रभागा. पारायण हीच वारी, करा अत्यादरे निर्धारी, भक्ती पताका स्कंधावरी घेऊनिया भाविक हो. निश्चय हा पुंडलिक, भेटवील वैकुंठनायक, या अवघ्यासी हा भाक समर्थ साई बाबांची. साधारणा नामा संवत्सरी, शके अठराशे बत्तीसांतरी, श्रावणमासी सोमवारी, वद्यपक्षाचे दशमीस पूर्ण झाले हे स्तोत्र महक्षेत्र पंढरीत. दामू नामे मदीय छात्र लेखक यासी झाला. स्वस्ती श्री पांडुरंग स्तोत्र भावे वाचितो भाविक भक्त, त्यांचे अवघे पुरत हेत, हेची इच्छी दासगणू. श्री रुक्मिणी पांडुरंगार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. नमः पार्वतीपते. हर हर महादेव. श्री कृष्णार्पणमस्तु. इति श्री पांडुरंग स्तोत्र सं.